Shivsena ग्रामीण जिल्हाप्रमुख नितीनदादा आहेर यांची देवळा तालुक्यात पायदळी शेतकरी संघर्ष यात्रा. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना नाशिक जिल्हा ग्रामीण जिल्हाप्रमुख नितीनदादा आहेर यांनी शेतकरी संघर्ष पायदळ यात्रा सुरू केली आहे. संघर्ष यात्रेचा हा दुसरा टप्पा आहे. ही पायदळ यात्रेची सुरुवात तालुक्यातील गिरडारे येथून करण्यात आली. यात्रेचे स्वरूप हे शेतकरी वर्गाच्या शेतमालाला भाव मिळवून देण्यासाठी व शेतकरी वर्गाच्या अडचणींची शासन दरबारी नोंद करण्यात यावी अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख नितीनदादा आहेर यांची आहे. खरे म्हणजे शासकीय निकषानुसार शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी करताना शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. आजच्या घडीला महागाई दर खूप वेगाने वाढत आहेत. त्यातल्या त्यात शासकीय नोकरदार वर्ग यांना महागाई भत्ता, वेतनवाढ दरवर्षी वेगाने वाढत आहे. शेतकरी हतबल झाला असून दरवर्षी अस्मानी संकटाला तोंड देत आहे आणि शेतमजूर दिवसेंदिवस वाढत असून शेतकरी भूमिहीन होण्याच्या उंबरठ्यावर उभा राहिला आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी व त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी नितीनदादा आहेर यांनी संघर्ष यात्रेद्वारे पायदळ यात्रा सुरू केली आहे. या यात्रेचे स्वरूप देवळा तालुक्यातील गिरडारे, कुंभार्डे, चिंचवे, सांगवी, उमराणे, डोंगरगाव असा हा दुसरा टप्पा आहे. आज दुपारी चिंचवे येथे ते पोहोचले. यावेळी प्रवेशद्वारावर त्यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर हनुमान मंदिर येथे जाऊन त्यांनी मारुतीरायाचे दर्शन घेत शेतकरी वर्गाच्या अडचणी ऐकून घेतल्या. सर्व तक्रारी आम्ही शासन दरबारी पोहोचवून न्याय मिळवून देऊ असे शेतकरी व ग्रामस्थांना आश्वासित केले. या पायी संघर्ष यात्रेच्या भेटीदरम्यान शेतकरी वर्गाचा त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. येत्या विधानसभेला संधी मिळाली तर आपण इच्छुक आहोत असेही नितीन आहेर यांनी एस नाईन टीव्हीशी बोलताना सांगितले. शेतकऱ्याच्या हितासाठी ही संघर्ष यात्रा सुरू असून यावेळी संघर्ष यात्रेमध्ये संघर्ष यात्री नितीनदादा आहेर, उपजिल्हा प्रमुख सुनील पवार, तालुका प्रमुख बापूसाहेब जाधव, उपतालुका संघटक प्रशांत शेवाळे, उपतालुका प्रमुख भरत देवरे, दीपक देवरे, शहर प्रमुख उमराणा विश्वनाथ गुंजाळ, शहर प्रमुख देवळा एस के शिंदे, विलास शिंदे, विजय आहेर, जितेंद्र भामरे, गोविंदा सोनवणे आदी जण उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी शरदजी पवार. मित्र हो, भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो आणि त्याच अनुषंगातून जर विचार करायला गेलं तर खरोखर भारतामधला शेतकरी हा खरोखर सुखी आणि खुशीमध्ये आहे का अशी म्हणण्याची वेळ आता महाराष्ट्रावरती आणि शेतकऱ्यांवरती आलेली आहे. शेतकरी संघर्ष यात्रा जे उबाठा गटाकडून ही शेतकरी संघर्ष यात्रा पायी यात्रा काढली जात आहे आणि त्याच अनुषंगातून आज आपल्या चिंचवे नगरीमध्ये नितीनदादा आहेर आपल्या सोबत आहेत, आपण या अधिक माहिती जाणून घेणार आहोत. अ, दादा नमस्कार. सर्वप्रथम आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. शेतकरी संघर्ष यात्रा ही जी पायी यात्रा काढली जात आहे, नक्की आपल्याला कसा प्रतिसाद मिळतो आहे आणि नक्की शेतकऱ्यांचे प्रश्न आपण काय नक्की मांडतात, काय सांगणार आहात?
शेतकरी संघर्ष यात्रा मी यासाठी सुरू केलेली आहे की आपण असं म्हणतो की सर्वजण असं म्हणतात की शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा या ठिकाणी म्हटलं जातं, परंतु जगाचा पोशिंदा खऱ्या अर्थानं त्याच्या भागामध्ये आयुष्य जगत असताना तो कशा पद्धतीनं जीवन जगतोय, त्याला कशा प्रकारच्या अडचणी खऱ्या अर्थानं या ठिकाणी येत आहे, तर हे खरं दुःख शेतकऱ्याचे जाणून घेण्यासाठी या संघर्ष यात्रेचं नियोजन वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची प्रेरणा, आदरणीय संपर्क नेते संजयजी राऊत साहेब या सर्वांच्या, जयंतजी दिंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही संघर्ष यात्रा हा दुसरा टप्पा आहे. पहिला टप्पा मी चांदवड तालुक्यामध्ये त्या ठिकाणी गेला, पासष्ट गावं फिरून आलो आणि आता हा दुसरा टप्पा आज गिरनार येथून या ठिकाणी सुरू केला आहे. पायी जाण्यामागचा उद्देश हा आहे की आपण गावांमध्ये ज्यावेळेस समस्या घेऊन जा, जाणून घेण्यासाठी गाडीने प्रवास करतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं चौकात चार दोन लोकच त्या ठिकाणी भेटतात आणि त्यांचीच चर्चा घेऊन आपण पुढे चालत राहतो. परंतु हा जो काही उद्देश या संघर्ष यात्रेचा आहे की आपण खऱ्या अर्थाने आपला बळीराजा असेल, सर्वसामान्य मजूर असेल, कामगार असेल, तर तो कशा पद्धतीनं जीवन त्याचं आपलं व्यतीत करतो, तर हे जाणून घेण्यासाठी हा पायी दौऱ्याचा अट्टहास आम्ही या ठिकाणी केला. आणि म्हणून जात असताना अनेक प्रकारच्या अडीअडचणी शेतकऱ्यांच्या असतील किंवा कामगारांच्या असतील किंवा मजुरांच्या असतील, या खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात जाणून घ्यायची संधी या ठिकाणी मिळाली. तसेच फिरत असताना अनेक अशा गोष्टी या ठिकाणी समोर आल्या की वर्षानुवर्ष अनेक वर्ष एखादा त्या भागाचा एखादा प्रश्न हातात घ्यायचा आणि त्याच्यावरती फक्त राजकारण करायचं, प्रत्यक्षात कृती मात्र कुठल्याही प्रकारची करायची नाही, असे अनेक अनुभव किंवा अनेक गोष्टी आमच्या डोळ्यासमोर या ठिकाणी आल्या. उदाहरणार्थ काही भागांमध्ये जर गेलो तर पाटाच्या पा पाटा पाटाचे प्रश्न असतील, पाटचाऱ्यांचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, शिवरस्त्यांचे प्रश्न असतील, पांदी रस्त्यांचे प्रश्न असतील किंवा असे अनेक वैयक्तिक स्वरूपाचे अनेक प्रश्न असे असतील की जे खऱ्या अर्थानं आज तागायत सुटले नाही, हे जाणून घेण्याची संधी खऱ्या अर्थानं आम्हाला या ठिकाणी मिळाली आणि एक चांगला अभ्यास पण आमचा स्वतःचा या ठिकाणी होतोय. आणि हे फिरत असताना अतिशय चांगला प्रतिसाद आपण बघितला असेल की दुपारचे एक वाजले आणि एक वाजलेला असताना चिंचोली नगरीतले एवढे शेतकरी बांधव इथं माझ्या भेटीसाठी खऱ्या अर्थानं थांबून राहिले. मी सर्वांचे आभार मानतो. आणि हा जो संघर्ष आम्ही या ठिकाणी उभा केलाय हा या वर्षानुवर्ष या ठिकाणी हा संघर्ष चालूच आहे, याच्याही पुढे चालू राहील की जसं की शासनाच्या माध्यमातून ज्या योजना या ठिकाणी दिल्या जात आहेत त्या फसव्या कशा पद्धतीच्या आहेत, जीएसटीचा जो शासन अधिभार शेतकऱ्यांच्या माध्यमातून कशा प्रकारे जीएसटी या ठिकाणी वसूल करते, किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक आज जी जिल्ह्याची अर्थवाहिनी आहे ती बंद पडण्याच्या अवस्थेत आहे की जो शेतकरी संपूर्णपणे त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वरती खऱ्या अर्थानं अवलंबून होता. म्हणजे एकीकडे सहकार संपवायचा, सहकार संपला म्हणजे आपोआप तो शेतकरी संपेल. म्हणजे राजकारणाच्या पायी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची अतिशय वाईट परिस्थितीमध्ये अवहेलना झालेली आहे. कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून अतिशय मनमोकळेपणानं शेतकऱ्यांशी चर्चा या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने होते. मनमोकळ्या पद्धतीने शेतकरी चर्चा करताय आणि निश्चितच या संघर्ष यात्रेमध्ये ज्या ज्या काही अडीअडचणी आमच्यापर्यंत या ठिकाणी आलेल्या आहेत त्या तत्काळ सुटण्यासारख्या ज्या असतील त्या आम्ही तत्काळ सोडू आणि ज्या मोठ्या स्वरूपाचे जे प्रश्न असतील भविष्यात जर परमेश्वर कृपेनं किंवा जनतेच्या आशीर्वादानं भविष्यात कुठेही काम करण्याची संधी मिळाली तर त्या त्या ठिकाणी काम करताना निश्चितच हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी हा संघर्ष ही संघर्ष यात्रा फलदायी ठरणार आहे. एवढंच.
येत्या दोन महिन्यानंतर जी विधानसभा येते त्या विधानसभेबद्दल आपण काय सांगणार आहात? नक्की आपला पक्ष नक्की कशा पद्धतीने पुढे भूमिका बजावणार आहे?
मी आदरणीय उद्धव ठा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहेत आणि आमचा जो काही विषय आहे स्त्रीच्या आदेशावरती आमचा पक्ष या ठिकाणी चालतो. आदरणीय उद्धव साहेब जो भविष्यामध्ये निर्णय घेतील तो निर्णय मला मान्य राहील. मी इच्छुक आहे हे नक्की, परंतु आदेशावरती आमचा पक्ष चालत असल्या कारणाने पक्षाचा जोही काही आदेश असेल तो मी प्रामाणिकपणाने या ठिकाणी पाळण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच जर बघायला गेलं तर खरोखर आज ही जी शेतकरी संघर्ष यात्रा काढली जाते आहे त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील त्यांच्या माध्यमातून ही शेत शेतकरी संघर्ष यात्रेमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधला जातो आहे आणि त्याच्या माध्यमातून जर बघायला गेलं तर शासनकर्त्यांनी वेळोवेळी शेतकऱ्यांना येणारे संकट, त्यांच्यापासून शेतकऱ्यांना होणाऱ्या अडचणी, त्यांच्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला ठोस भाव देण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी ही शेतकरी संघर्ष यात्रा या ठिकाणी आलेली आहे. त्यांनी या शेतकऱ्यांशी संवादही साधलेला आहे आणि बऱ्याचशा काही ज्या गोष्टी होत्या त्या त्यांनी आपल्या एका रजिस्टरमध्येही नोंद केलेल्या आहेत. एस नाईन न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.